ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोण येथे सरपंच चषकाच्या दुसऱ्या पर्वाला उत्साहात सुरुवात. क्रिकेट स्पर्धेचं संजय तेलनाडे यांच्या हस्ते उद्घाटन. शिरढोण तालुका शिरोळ येथे सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेस प्रारंभ झाला असून याचे उद्घाटन इचलकरंजी महानगरपालिकेचे माजी पाणीपुरवठा सभापती संजय तेलनाडे यांच्या हस्ते करण्यात आले.
शिरढोण येथे रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी या स्पर्धेला सुरुवात झाली. रमजान शेठ बांदार शाळेच्या मैदानात दिमाखदार पद्धतीने सरपंच चषक स्पर्धा सुरू झाली. यावेळी सरपंच बाबूराव हेरवाडे, दस्तगीर बांदार, कल्लापा टाकवडे, चंद्रकांत मोरे, उपसरपंच रेश्मा चौधरी, शहाबुद्दीन टाकवडे, शक्ती पाटील, कुमार पाटील, नागेश कोळी, अनिल तरवे, महादेव पांदारे, वैभव देसाई, शशिकांत चौधरी, सागर भंडारे, अजिंक्य चौगले आदींसह क्रिकेटप्रेमी व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामन्यांचे समालोचक म्हणून सचिन मालगावे यांनी काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी बिरू वासपटे, शिरढोण.